हाय एव्हरीवन, तर ताटामध्ये राशनचे तांदूळ दिसले ना तर समजायचं इडली नाही तर डोसा होणार आहे यांच्या घरी आज. तर मी इकडे ना डोश्याची तयारी करत होते. तर 2 ग्लास छोटे मी इकडे राशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि त्यामध्ये अर्धी वाटी उडीद डाळ घातलेली आहे. थंडी असल्यामुळे याच्यात मेथी दाण्यांचा वापर केलेला आहे, लवकर छान पीठ आंबतं. त्यामध्ये मस्त असं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि तांदूळ आता मस्तपैकी असे वॉश केलेले आहेत, त्याच्यावरचं सगळं घाण निघून गेलेलं आहे तांदळावरचं. आणि मग पीठ झाकून ठेवलेलं आहे, म्हणजे तांदूळ भिजवलेले. त्यानंतर आज मी करणार होते सोयाबीनची भाजी. तर नॉनव्हेजपेक्षा जास्त प्रोटीन कोणत्या भाजीत असतील तर ते सोयाबीनमध्ये असतात. आता जसं आपण मटन चिकनला मसाला वापरतो तसाच मी मसाला इथं वापरलेला आहे. सोयाबीन उकडून त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि सोयाबीन भाजी शिजत आहे तोपर्यंत मी वट्टा आवरून घेतलेला आहे. तर तुम्हाला पण माझ्यासारखी अशी सवय आहे का नक्कीच सांगा, की अर्ध काम झाले की सारखं वट्टा पुसायचा, काय करू, ही सवय सुटत नाही माझी. थोडं आता चपात्या वगैरे केल्याच्या नंतर ना वटा रिकामा झाला ना माझं इकडे चालू असतं. आणि बघू शकता सोयाबीन छान अशी शिजलेले आहेत. आणि एक व्हिडिओ शूट केलता तो माझ्या चॅनलवरती आहे, कोणता आहे बघा, आता झुमक्यांचा व्हिडिओ आहे, तर तो व्हिडिओ नक्कीच पहा. आणि कोणताही व्हिडिओ बनवणं सोपं नसतं बरं का. खूप जणांना वाटतं काय नुसतं कॅमेरा चालू केला आणि बडबड केलं झालं, तर नाही, त्याच्या मागे एवढी मेहनत असते. तर एवढे सगळे झुमके काढलेले, तुम्हाला कलेक्शन दाखवायचं होतं ते कलेक्शन दाखवलं. आणि एवढा सगळा मेकअपही करावा लागतं आणि मेकअप करून घरातलं काम स्वतःची आवरावर करणं खूप अवघड असतं. आणि त्याच्यात सोहम शाळेतून आलता, त्याला जेवायला वाढणं, बाकी गोष्टी हे करणं बघणं, तर क्रिएटर बनणं एवढं पण इझी नसतं माहिती का. 24 घंट्याची ड्युटी असते मागं. प्रत्येक कोणती गोष्ट जर करत असेल तर ती आपल्याला ना कॅप्चर करायचीच असते, तर नेहमी कॅमेरा चालूच ठेवावा लागतं. तर असो, इकडे पूर्ण मेकअप रिमूव्ह केलेला आहे आणि आता झालती संध्याकाळ, तर पीठ छान भिजलेलं आहे, पोहे टाकून घेतलेले, मी ते दाखवायचं स्किप झालं. आणि त्यानंतर ना मोठ्या जारमध्ये ना मी हे सगळे भिजलेले तांदूळ वगैरे घालून घेतलेले आहेत आणि त्याला असं छान दरदरीत आता मिक्सीला मी वाटून घेणार आहे. तर आमच्या इथे ना डोसे म्हणले ना तर दिवसभर डोसेच खातात बरं का, कंटाळा मात्र त्यांना येत नाही. त्यानंतर छान असं डोश्याचं बॅटर वाटून घेतलेलं आहे. आता बॅटर उद्यापर्यंत आंबणार आहे आणि मग मी उद्याच तुम्हाला डायरेक्ट याचे डोसे कसे झाले ते दाखवणार आहे. चला बाय.